ठाणे जिल्ह्यामध्ये प्रथमच हा एक जिवंतपणाचा, आपलेपणाचा एक कार्यक्रम होत आहे. मात्र तो कार्यक्रम निषेधाचा आहे. माझ्या मुरबाड तालुक्यातून जे खास करून आलेले दादाजी यशवंतराव असेल, माझ्यासोबत असलेल्या माझ्या सगळ्या कार्यकर्त्यांच्या वतीने मी पोलिसांना आवाहन करतो की जर तुमच्या नियम निर्णय तुमच्या नियमाप्रमाणे जर वेळ संपली असेल आणि तुम्हाला गुन्हा दाखल करायचा असेल तर पहिला रवींद्र चंदनवर करा. सत्तावीस झाले अठ्ठावीस होईल, याच्या पलीकडे होणार नाही. हे निषेध नोंदवायला आलेले आहेत, ते शांततेच्या मार्गाने आलेले आहेत, नियमाप्रमाणे आलेले आहेत. जे ठाणे जिल्ह्याचे मुख्यमंत्री आहेत त्यांच्या जिल्ह्यामध्ये आणि त्यांच्या बाजूच्या जिल्ह्यामध्ये आमच्या आया बहिणींवर असे अत्याचार होत असतील तर आम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेण्याचा अधिकार नाही. आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेण्याचा अधिकार त्यांनाच आहे की जे शिवतीर्थावर आलेले आहेत. आज महाराष्ट्रामध्ये गुलाबी यात्रा निघालेली अनेक महिला भगिनी जात आहेत पंधराशे रुपयासाठी. आमच्या एका ताईने सांगितलं की इथे जर पैठणी असत्या तर अनेक महिला भगिनी आल्या असत्या, पण माझ्या बहिणींनो, विद्रोहाच्या विरोधामध्ये ते जातात जे जिवंत असतात. पाण्याच्या प्रवाहाच्या विरोधामध्ये त्यालाच पोहता येत आहे ज्यांचं जिवंतपणा असतो, आणि आपण सर्व जिवंत आहोत म्हणून या प्रवाहाच्या विरोधामध्ये पोहत आहोत. अनेकांनी सांगितलं महिलांनी असं वागावं, महिलांनी तसं वागावं. आपण सर्वांनी आपल्या मुलाबद्दल, आपल्या मुलीबद्दल शाळेमध्ये जाताना विचारतो सर अभ्यासामध्ये कसं आहे, यापेक्षा मी जाताना विचारतो सर याचं कॅरेक्टर काय आहे, आज वर्गामध्ये किती हुशार आहे याच्यापेक्षा वर्गामध्ये कसा राहतो, वर्गाच्या बाहेर चालताना हा कसा चालतो, याच्यावर जेव्हा आमचा पालक आपल्या पाल्यावर लक्ष ठेवेल आणि त्याला सांगेल की तुला बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेण्याचा अधिकार तेव्हा असेल जेव्हा तू तुझ्या घरामध्ये रमाई तयार करशील. तुला छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेण्याचा अधिकार तेव्हाच असेल जेव्हा तू लांजाच्या पाटीलाला त्याने दिलेली सजा याचा अभ्यास करशील. आणि तुम्हाला ज्या वेळेस या राष्ट्रपुरुषांचं नाव घेताना अधिकार प्राप्त करायचा असेल तर त्यांचा विचार व्यक्त केले पाहिजेत आणि ते विचार व्यक्त करण्यासाठी आपण आलेलो आहोत. मी त्या माझ्या बहिणींना श्रद्धांजली अर्पित करतो आणि यापुढे असे अन्याय अत्याचार होत असतील तर पालक म्हणून आपण सर्वांनी त्या पीडितांच्या पाठीमागे त्याच्या जात, धर्म, पंथ न पाहता जसे शहापूरकर एकवटलेत तसेच एकवटूया एवढी आशा व्यक्त करतो थांबतो. जय हिंद, जय भारत, जय भीम.